तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक शहर दत्तक घेतलं होतं. नाशिकच्या जनतेने त्यांना एक हाती सत्ता दिली होती आणि 3 आमदारही दिले. परंतु या दत्तक पित्याने नाशिककरांचा आणि त्यांच्या पाल्यांचा विश्वासघात केल्याचा आरोप करीत मनसेच्या वतीने मूक निदर्शने करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये जी बेबंदशाही माजली आहे ती कधी थांबेल? बेरोजगारी, रस्त्यांची दुरवस्था, कंपनी राज हे प्रश्न कधी सुटतील असा सवाल मनसैनिकांनी केला. या आंदोलनात प्रदेश उपाध्यक्ष पराग शिंत्रे, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, माजी नगरसेवक सलीम शेख, उपजिल्हाध्यक्ष मनोज घोडके, सुजाता ढेरे, अक्षरा घोडके, कामिनी दोंदे, रंजना पवार, अमित गांगुर्डे, प्रफुल्ल बनविरू, सौरव जगताप, बंटी रबडे, नितीन माळ, सत्यम खंडाळे, योगेश दाभाडे, बब्बू पाटील, कैलास मोरे, धरम गोविंद, शंकर कानकुसे, अर्जुन वेताळ, संदीप दोंदे, मिलिंद कांबळे, विजय रानाते, शोभा शिंदे हे सहभागी झाले होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.